हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय पुण्यातली जुनी अशी थाळी ट्राय करणार आहे आणि त्यासाठी आज आपण चाललो आहे मेट्रोनी. तर चला आज आपण बघूया की आमचा मेट्रोचा प्रवास आणि ही अनलिमिटेड अशी पुण्यातली सगळ्यात फेमस आणि जुनी अशी थाळी. आणि मेट्रो स्टेशनवर पोहोचलो तर अशी भली मोठी रांग, पण आम्हाला मिळाली तिकीट. चला तर बघू आपण काय काय केलं ते.
लक्ष्मी रोडला आणि इथं आज मेट्रोसाठी आलोय. आणि काय म्हणायचं, मेट्रोचा एक्सपिरियन्स कसं आहे?
चांगला, पण एवढा असं स्मूथ नाहीये. म्हणजे तुम्हाला एक तर तुम्हाला माहित नाहीये काय करायचं. बऱ्याच वेळेला आम्हाला माहित होतं, पण ते तिकीट एक तर स्कॅन होत नाही बरोबर. त्या मशीन खराब आहे तर काय आम्हाला माहित नाहीये.
आणि व्हॉट्सअपवर पण आम्ही तिकीट बुक केलं, ते पण नाही झालं.
ते पण झालं आमचं ते दोन डबल पैसे गेले.
आणि मेट्रो आली, मेट्रो आली.
तर ॲक्च्युली कदाचित त्यांचा तो सर्व्हर प्रॉब्लेम होता, बरोबर त्याच वेळी झाला आमचा पहिला प्रवास आणि त्याच वेळी झाला. बाकी जर्नी एकदम स्मूथ आणि छान होती. पण आम्ही बऱ्याच वेळेला बघितलं की फॉरेन कंट्रीजमध्ये कसं असतं की एक कार्ड दिलेलं असतं रेल्वेसाठी आणि त्या कार्डमधून तुमचे ऑटोमॅटिकली पैसे कट होतात. म्हणजे तुमचा एंट्री पॉईंट आणि एक्झिट पॉईंट जेवढं तुमचं बिल झालं आहे तेवढं ऑटोमॅटिकली तिथे कट होतं. तर ते झालं इथं तर खूप छान सोयीस्कर होईल, म्हणजे तितका आपला वेळ वाचेल. आणि इथे पण तुम्हाला दगडूशेठला जायचं असेल, तुळशीबागेत जायचं असेल, लक्ष्मी रोडला जायचं असेल, अर्थात त्या ठिकाणी जायचं असेल तर डायरेक्ट तुम्हाला पी सी एम सीमधून पर्पल लाईन आहे की जी तुम्हाला मंडईपर्यंत सोडते. आणि ही बघा आली मंडई.
खाली ग्राउंडमधनं आम्ही तीन वर आम्हाला वरती यायला लागले हे ग्राउंड फ्लोअर, अंडरग्राऊंड
हो, अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंडला आहे इथे.
ग्राउंडवरून आम्ही तीनदा वरती आलो.
हो, आणि तीन वेळा आम्ही एस्केलेटरनी वरती आलो आणि बाहेर आलो तर डायरेक्ट बाहेर ही मंडई आणि हे मेट्रो स्टेशन आहे. है की नाही?
येस, इथं तुम्हाला काउंटर पण आहे, तिकीट काउंटर पण आहे.
किती छान आहे. हो, आणि अगदी म्हणजे अर्ध्या तासात आम्ही चिंचवडमधून निघालेलो, अर्ध्या तासात आम्ही इथं पोहोचलो सुद्धा. तर जर तुम्हाला तुळशीबागेत यायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन असू शकतं, कमी पैशामध्ये, विदाऊट ट्रॅफिक, पटकन.
आपल्या कुठे जायचं का?
आणि तुम्ही तुळशीबागेत आलाय आणि आपल्या बाप्पांचं दर्शन घेतलं नाही असं कधी होणार नाही, त्यामुळं बाप्पांचं दर्शन घेतलं आणि निघालो.
तर आपलं काम आहे इथे, तर तिकडे आमचं काम नाही झालं, त्यामुळं आता आम्हाला इकडे यावं लागलं रमेश डाईंगला. चला आता इथे आमचं काम होतंय का ते बघूया.
काम तरी आमचं झालं नाही, पण आम्हाला भूक जबरदस्त लागली होती, त्यामुळं आम्ही इथं आलो पुना गेस्ट हाऊसला.
आणि इथलं हॉटेलचं टायमिंग तुम्ही बघितलं असेल आणि बरोबर बँक ऑफ महाराष्ट्र जी आहे त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोरच हे Puna Guest House आहे. आणि इथलं फूड बऱ्याच वेळा व्हिडिओजमध्ये खूप सारे ॲक्टर्स, पॉलिटिशियन्स त्यांच्या मुलाखतीमध्ये हे ऐकलं होतं आणि बरेच दिवस झालं जायची इच्छा पण होती. तर विचार केला आज खूप छान संधी आहे, तर आम्ही इथं आलो आणि दोन थाळी ऑर्डर केल्या आम्ही. एक होती गावरान थाळी आणि एक होती स्पेशल थाळी. चला तर थाळीमध्ये काय काय आहे ते आपण बघूया. तर या अनलिमिटेड अशा थाळी आहेत, पण स्वीट जे आहे ते अनलिमिटेड नाही. गावरान थाळीमध्ये कुठल्याही प्रकारचं स्वीट आम्हाला मिळालं नाही. त्याचे रेट्स आहेत दोनशे ऐंशी आणि तीनशे रुपये. चला बघू आपण काय काय आहे ते.
कळत रे, काय विचारा काय.
ही पालेभाजी आहे.
हे पिठलं आहे, हे मटकी आहे आणि हे आपली आमटी असते ना, म्हणजे आळणी आमटी असते ना तशी आहे, पोळीची आळणी आमटी, पण मस्त आहे.
हा तशी आहे. आणि खरडा आणि कोशिंबीर,
आणि हे हे या थाळीचं नाव आहे काय आपलं?
गावरान थाळी.
गावरान थाळी.
आणि हे स्पेशल थाळी आपली यायची अजून. याच्यामध्ये पालकाचं गरगट आहे, कोशिंबीर आहे. ही भाजी कोणती आहे माहित नाही.
ही वाल आहे.
हा, हे वाल आहे, हे बटाटा आहे, सुरळीची वडी आहे, मोदक आहे. मस्त स्पेशल थाळी छान आहे एकदम. हा.
आणि राईसमध्ये स्पेशल थाळीला होता मसाले भात आणि नॉर्मलला होता पांढरा भात आणि त्याचसोबत तुपाची धार आणि वरण. आणि इथल्या भिंतीवर असणारे फोटोग्राफ्स इथं व्हिजिट केलेल्या वेगवेगळ्या ॲक्टर आणि पॉलिटिशियन्सची साक्ष देते. खरंच अतिशय अप्रतिम अशी घरगुती आणि चविष्ट असं जेवण होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या प्लेसला व्हिजिट केली आहे का हेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.